नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132.
गिरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त महासूर्याची यशोगाथा भीमगीतांचा जलसा कार्यक्रमात प्राध्यापक अविनाश नाईक यांनी केले अनुयायांना मंत्रमुग्ध. वसमत तालुक्यातील गिरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजता भव्य भीमगीताचा जलसा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं व गिरगाव येथील आंबेडकर नगर येथे मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक अविनाश नाईक यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर बहारदार अनुयायांच्या विचारसरणीत भर टाकण्याचं प्रबोधनात्मक गीते गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यामध्ये प्रथमतः बुद्ध वंदन गीताने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली व या कार्यक्रमासाठी बाहेर गावाहून आलेले बौद्ध उपासक उपासिका तसेच गावातील बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक व सामाजिक भीम जयंती समिती जयंती अध्यक्ष गौतम दवणे, रानबा डवरे, कैलास कुंटे, किशन खरे, गुलाब दवणे, गुलाब कुंटे, पंडित खंदारे, दशरथ कुंटे, बाबुराव दवणे, हरीश कुंटे, साहेब कुंटे, राजू डवरे, मनोहर कुंटे, नामदेव दवणे, मुकिंदा डवरे, पुरभाजी दवणे, भीमा दवणे, विकी दवणे व भीम बांधवांनी, महिला भगिनींनी या कार्यक्रमासाठी मोलाचं सहकार्य केलं.
तर बाहेर गावावरून आलेल्या सर्व मान्यवरांचे जयंती मंडळाच्या वतीनं त्यांचे शब्द सुमनांनी व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तर यावेळी राजूभैया नवघरे, राजकुमार एंगडे, अनिताताई हिंगोले, विजयकुमार एंगडे, डॉक्टर रविकुमार करवंदे, सुभाष मस्के सर, रणवीर तेलगोटे, बाळासाहेब अटकोरे, गौतम मोगले यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
हे जाग असाव, हे जाग असाव, हे जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव. हो पुठारताना आज कुणाच्या मागे नसाव, पुठारताना आज कुणाच्या मागे नसाव, हे जाग असाव, हे जाग असाव. आजपर्यंत काय केलं आम्ही? आजपर्यंत फक्त आम्ही विकत गेलो. बाबासाहेब म्हणतात तुमच्या मताची किंमत आईच्या दुधाप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे आईचं दूध विकल्या जात नाही त्याप्रमाणे मताचा अधिकार विकला जात नाही. कुठं मिळते का लिटर आईचं दूध? मिळत नाही. अरे ते रस्त्यानं हिंडणार जे काही काय म्हणते त्याला, रस्त्यानं नाली नाली हिंडणार काय म्हणते त्याला, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात. रस्त्यानं हिंडणार ते नाल्या नाल्या हिंडते की नाही प्राणी, त्याला काय म्हणतात? त्याची किंमत सुद्धा मी नाव घेत नाही, त्याला डुक्कर म्हणतात. त्याची किंमत 20,000 रुपये आहे. बकऱ्याची किंमत 15 ते 20 हजार रुपये आहे. रेड्याची किंमत 70,000 रुपये आहे. बैलाची किंमत 1 लाख रुपये आहे. आमची किंमत 5 वर्षाला 1,000 रुपये.
जर असा माणूस जर निवडून जर आमचा आला तर आम्हाला कशाचीच पैशाची गरज नाही. एकदा राजू भैयांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आपण. खंबीर नेता पाहिजे, खंबीर. आणि जर समजा जर आम्ही दुसऱ्याला जर निवडून आणलं आणि जर आमच्या घरात नालीचं पाणी जर गेलं आणि जर त्यांना जर सांगितलं, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना. CA, MBA, UPSC Gujarat, UPSC, MPSC सगळे गुजरात, सगळे MBA, CA, MA, PA सगळे गुजरात. आमचे बच्चे, हमारे बच्चे क्या है, सब कार्यकर्ता. जिला परिषद में जाके बैठेंगे, कुछ भी नहीं, खाली हाथ आए खाली हाथ गए. ये दिल्ली में बैठे रे भाई, ये सेटर है रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, ये सेटर है रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, इनको वोट ना देना रे भाई, ये चीटर है रे भाई, इनको वोट ना देना रे भाई, ये वोटर है रे भाई, ये सेटर है रे भाई. जात साऱ्या भूमीची.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.